नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे तूर किमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर किमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात जस्त हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा किमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि दर आहेत चार हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार शंभर रुपये त्रेव लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद